मराठवाड्यात पुन्हा अवकाळी पावसानं थैमान घातलं आहे. मका, कापूस आणि सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हा तोंडाशी आलेला घास पावसामुळे हिरावलाय, त्यामुळे आता बळीराजा हतबल झालाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि लातूर जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पावसानं थैमान घातलंय.
शासनाने मदत केली होती का जाहीर?
लातूरमध्ये सर्वदूर झालेल्या पावसामुळे मांजरा, रेणा, निमरतेरणा यासोबतच मन्याड या नद्यांना पूरस्थिती निर्माण झाली आहे. रेणा नदीचं हे दृश्य आहे. नद्या ओढ्यांना पूर आल्यामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेले. जालना, छत्रपती संभाजीनगर आणि लातूरमध्ये कापूस, सोयाबीन आणि मका भिजल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे उत्पादनात घट झाली तर दुसरीकडे कमी दराने कापूस विकावा लागणार असल्यानं बळीराजा संकटात सापडलाय. पंचनामा करून शासनानं तात्काळ अनुदान देणं गरजेचं असल्याची भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
शासनाने मदत केली होती का जाहीर? केली होती, पण आता दिवाळी सुद्धा होणार नाही, कारण मदत दिली होती का? नाही दिली. नुसती तोंडाची जाहीर केली आहे. होता ते सोयाबीन बी गेलं भिजून, रासाळ्या पाऊस पडला, आता जगायचं कसं रे?
छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्रभर झालेल्या पावसामुळे ज्वारी, मका, सोयाबीन आणि फळबागांमधून पुन्हा पावसाचं पाणी वाहिलंय. सोयगाव, सिल्लोड, कन्नड, गंगापूर आणि वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक फटका बसलाय. पंचनामे करून नुकसान भरपाई देऊ असं आश्वासन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलंय.
ज्याचं ज्याचं याच्यामुळे पावसामुळे नुकसान झाले त्या सर्वांचे नुकसान भरपाईचे पंचनामे करून त्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मदत केली जाईल.
हाताला येणारं उत्पन्न डोळ्यादेखत पावसानं हिरावल्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. सोयाबीन, मका आणि कापसाला आधीच हवा तसा भाव मिळत नसल्यानं हतबल झालेला बळीराजा आता अवकाळी पावसामुळे संकटात सापडलाय. आता जगायचं कसं असा सवाल बळीराजा करत आहे.